समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. अंकलखोप जिल्हा परिषद गटातून काँग्रेस पक्षाकडून सुदीप दर्याप्पा गडदे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर होताच संपूर्ण परिसरात उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक गावांमध्ये कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. गडदे कुटुंबाच्या सामाजिक कार्याची परंपरा आणि विकासाभिमुख नेतृत्व यामुळे यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसचा विजय निश्चितच असल्याचा विश्वास नागरिक, कार्यकर्ते आणि विविध संघटनांकडून व्यक्त केला जात आहे. सुदीप गडदे हे युवकांमध्ये लोकप्रिय असून त्यांनी शिक्षण, आरोग्य, क्रीडा, सामाजिक उपक्रम, गरिबांसाठी मदत कार्य अशा विविध क्षेत्रात सक्रिय योगदान दिले आहे. कोविड काळात गरजू नागरिकांना मदत, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, महिला सक्षमीकरण उपक्रम यामधून त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध केली आहे. त्यामुळे तरुण वर्ग, महिला वर्ग तसेच शेतकरी वर्गामध्ये त्यांच्याबद्दल विशेष विश्वास निर्माण झाला आहे. त्यांचे वडील यापूर्वी अंकलखोप जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते. त्यांच्या कार्यकाळात रस्ते विकास, पाणीपुरवठा योजना, शाळा दुरुस्ती, वीज पुरवठा सुधारणा, ग्रामविकास योजना अशा अनेक कामांमुळे परिसराचा चेहरा मोहरा बदलला होता. त्याच अनुभवाचा आणि लोकसंपर्काचा वारसा सुदीप गडदे यांना लाभला असल्याने नागरिकांना पुन्हा एकदा विश्वासार्ह नेतृत्व मिळेल अशी अपेक्षा आहे. याशिवाय स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी या भागात राबवलेल्या विकास कामांचा सकारात्मक प्रभाव आजही जनतेच्या मनात कायम आहे. औद्योगिक विकास, शिक्षण संस्था, रुग्णालये, पायाभूत सुविधा, ग्रामीण रोजगार यांसारख्या क्षेत्रात झालेल्या कामांमुळे काँग्रेस पक्षाबाबत जनतेचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. याबाबत बोलताना रोहित उर्फ पिलू वारे म्हणाले की सुदीप गडदे यांची उमेदवारी म्हणजे काँग्रेसचा गुलाल फिक्स आहे. त्यांच्या कार्याची विश्वासार्हता आणि जनतेशी असलेला थेट संपर्क यामुळे विजय निश्चित आहे. दरम्यान दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने गणेश वारे यांनी सुदीप गडदे यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला. यावेळी वैभव कोले यांच्यासह दलित महासंघाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध समाज घटकांचा पाठिंबा मिळाल्यामुळे गडदे यांच्या उमेदवारीला अधिक बळ मिळाले असून प्रचाराला वेग आला आहे. सध्या अंकलखोप आणि परिसरातील गावांमध्ये बैठका, संपर्क दौरे, घराघरात जनसंवाद अशा माध्यमातून प्रचार सुरू आहे. विकास, पारदर्शक प्रशासन, युवकांना रोजगार, महिलांचे सक्षमीकरण, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणे ही प्रमुख उद्दिष्टे सुदीप गडदे यांनी मांडली आहेत. एकूणच अनुभवाचा वारसा, विकासाचा ठसा, संघटनांचा मजबूत पाठिंबा आणि जनतेचा विश्वास या बळावर अंकलखोप जिल्हा परिषद गटात काँग्रेसचा झेंडा पुन्हा फडकणार असा ठाम विश्वास नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी रोहित वारे. सर्वसामान्य जनतेचा विजय झाला असं निश्चित करतो पहिल्यांदाच, कारण जो बाळासाहेबांनी जो उमेदवार ओबीसी गटातून सुदीप भैया गडदे यांना जाहीर झाली त्या दिवशी आपल्या काँग्रेस पक्षाला अतिशय मताधिक्य आणि गुलाल लागला. कारण का सुदीप भैया हा सर्वसामान्य जनतेत प्रत्येकाच्या सुखात दुखात, ते संस्थेच्या मार्फत असेल किंवा वैयक्तिक असेल, लोकांच्या दवाखान्यासंदर्भात असेल, वैयक्तिक मदत असू दे किंवा शैक्षणिक असू दे किंवा संस्थेच्या स्वरूपात असू दे, हे त्यांचं काम असेल. त्यांच्या वडिलांचा जो वारसा आहे, त्यांनी जो केलेले काम असतील, अतिशय प्रामाणिक असा उमेदवार जाहीर करून विजय असा निश्चित झालेला आहे. कारण ज्या टायमाला सुदीप भाईला एबी फॉर्म मिळाला त्या टायमाला अंकलखोप असेल, नागठाण असेल, सूर्यगाव असेल, आमनापूर असेल, ह्या गटातून आम्हाला किंवा सर्वसामान्य जनतेला म्हणजे वैयक्तिक आमच्याबद्दल असं बोलायचं झालं तर बऱ्याच ठिकाणाहून असे फोन आले की सुदीप भैया गडदेला उमेदवारी ज्या टाय जाहीर झाली त्यामुळं पळण्याचे सकट गरज नाही, कामाचा वारसा असा आहे की विजय तिथं निश्चित आहे. एवढं.
नमस्कार, मी गणेश जगन्नाथ वारे, दलित महासंघ मोहिते गट हा सुदीप भैया गडदे यांच्या पाठीशी आणि विश्वजित डॉक्टर विश्वजित कदम यांनी जो सुदीप भैया गडदे यांना उमेदवारी जाहीर केली आहे ही मोहिते गटच्याकडून आमचा ठोस पाठिंबा असे व्यक्त करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.